केलेला आहे. खरं तर मराठीचा आग्रह दिसतोय, तर शिकवण्याची वृत्ती पाहायला मिळते.
नीचे करना, मैं
रुक थोड़े यार.
नक्कीच, हे मी आधी पण सांगितलेलं आहे, दोन प्रकार आहेत.
आगे ले लूंगा तेरे.
पहिली गोष्ट
मस्ती मत कर.
लेता हूँ.
म्हणजे जे महाराष्ट्रात मराठीचा अपमान करतात, आपल्या संस्कृतीचा अपमान करतात, त्यांना धडा हा वेगळ्या प्रकारे बसत आलेला आहे आणि तो बसत राहणार.
अरे आ रहा हूँ ना, इथे है.
पण अनेक लोक असे आहेत जे मराठी बोलू इच्छितात, ज्यांना मराठी शिकायची आहे पण बोलता नाही येत. काही काही लोक आपण पाहतो उच्चार वेगळे वेगळे असतात किंवा मराठी बोलण्याचा प्रयत्न करतात.
अरे इधर रखना, मैं इधर क्यों लेके आ रहा है?
त्यांना जर शिकायची इच्छा असेल तर आज आनंद दुबेजी आणि इथे आज दुबेजींच्या आपण पाहतोय बॅनरमध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे मराठीची पाठशाळा, आणि ज्यांना ज्यांना मराठी शिकायचं त्यांना मराठी शिकायला एक संधी आहे.
अरे मैं इधर लेके धक्का दे दूंगा मैं.
घाबरू नका, मराठी शिकूया जसं आम्हाला बॅनरवर दिसतंय.
हो,
खरं तर सोशल मीडियावरती जो काही कंटेंट पाहायला मिळतोय त्यामुळे परप्रांतीयांना सुद्धा जी भीती वाटते आहे ती दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय का?
बघा, जे कोणी महाराष्ट्राला आपली कर्मभूमी समजतात आणि ज्यांना कोणाला महाराष्ट्रात प्रगती करायची, कुठच्याही भाषेत आपण पाहतो, कुठच्याही राज्यात पाहतो, त्या त्या लोकल भाषेत बोलणं गरजेचंच असतं, तरच प्रगती होते. कधी कधी नुसती ट्रॅफिक पोलीस ती पकडली की जाऊ दे ना साहेब बोलतात आणि तेवढंच मराठी येतं. पण गंमतीचा भाग वेगळा. मला एवढंच सांगायचं की ज्यांना मराठी शिकायची हा एक चांगला उपक्रम आहे आणि मराठी शिकायला संधी आहे.
करून शिवसेनेचा उत्तर भारतीय पहिला आमदार घनश्याम दुबे. उत्तर भारतीयांसाठी शिवसेनेने काय केलं त्याला सुद्धा आज वीस वर्ष झाली असतील. वीस वर्षापूर्वी, आणि त्याचा साक्षीदार मी आहे. माननीय शिवसेना प्रमुखांनी उद्देश असा होता की या आमदाराच्या माध्यमातून उत्तर भारतीय लोकांना एकत्र करणं, त्यांची एकजूट उभी करणं, त्यांना जे आवश्यक असणारी मदत करणं, त्यांना सुविधा पुरवणं, कारण अनेक वर्ष मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आहे. घनश्याम दुबे यांना पाच वर्षाचं कालावधी आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना बसण्याची संधी मिळाली. दुर्दैवानं एवढं मोठं पद देऊन त्यांनी शिवसेनेसाठी पण काय केलं नाही आणि उत्तर भारतीयांसाठी पण काय केलं नाही. आणि मला वाटतं ती पाच वर्ष आमदारकीची त्यांनी स्वतःसाठी वापरली आणि त्यामुळे जो त्या काळापासून जर आज उत्तर भारतीय आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जर संघटन बांधण्याचा हिंदी भाषिक लोकांचा जर प्रयत्न केला असता तर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे एक मोठी हिंदी भाषिकांची फौज निर्माण झाली. आमदाराने संजय निरुपम यांना खासदार म्हणून माननीय शिवसेना प्रमुखाने दिल्लीत पाठवलं. एक वेळा नाही, तीन वेळा. काही हिंदी भाषिक आहेत आणि हिंदी भाषिकांना त्यांच्या माध्यमातून एक प्रतिनिधित्व उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून संजय निरुपमला खासदार म्हणून आपण पाठवलं.
हमारे सबसे प्यारे युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय अनिलजी साहेब यांचं आपण इथे स्वागत करूया.
तो त्यांनी तीन वर्ष खासदार करून फक्त एकच त्यांनी कार्यक्रम राबवला जुहू चौपाटीला.
संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांचे मी आदित्य साहेब ठाकरे यांना विनंती करेन की त्यांनी
त्यांनी सुद्धा पंधरा वर्ष खासदारकी दिल्लीमध्ये खासदारकीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं खासदारकीचा लाभ घेतला, परंतु त्यांनी खऱ्या अर्थानं उत्तर भारतीय संघटन ज्या पद्धतीनं बांधायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं.
हमारे सबसे प्यारे युवा सेना प्रमुख आमदार सन्माननीय अनिलजी साहेब यांचं आपण इथे स्वागत करूया.